इगतपुरी तालुक्यातील वांजोळे गावातील वैतरणा धरणात असलेल्या एका छोट्या टेकडीवर आठशे वर्ष जुनं शिलाहारकालीन शिवमंदिर आहे. एकोणीसशे बहात्तरपासून हे मंदिर दहा महिने पाण्यात असतं. पाणी कमी झाल्यानंतर दोन महिनेच याचं दर्शन घडतं. उत्तम स्थापत्यकलेचा नमुना असलेलं हे मंदिर आता भग्नावस्थेत आहे. वैतरणा धरणातील हे मंदिर शिलाहारकालीन असल्याचा अभ्यासकांचा दावा आहे. गर्भगृह, अंतराळ, सभामंडप आणि मुखमंडप या प्रकारचे मंदिर असावे असे येथील अवशेषांवरून लक्षात येतं. आता मंदिराचा फक्त सभामंडप उभा असून मंदिराची सगळी शिल्प आजूबाजूला विखुरली गेली आहेत. मंदिराचे इतर अवशेष आजूबाजूला पडलेले असून त्यात विरगळ, महादेवाची पिंड, सतीशिळा, वितानपुष्य शिल्प, शरभशिल्प, खांबांसह इतर अनेक शिल्प विखुरलेल्या अवस्थेत पाहायला मिळतात. मंदिर कायमच पाण्याखाली राहिल्यानं त्याचं नुकसान झालंय. सरकारनं आणि पुरातत्व विभागानं पुढाकार घेऊन हे मंदिर पुनर्स्थापित करण्याची गावकऱ्यांची मागणी आहे. मंदिराला वाचवण्याबरोबरच पर्यटनाला आर्थिक मदत मिळाल्यास गावाचाही विकास होऊन पर्यटनास चालना मिळेल.
एकोणीसशे बहात्तर सालापासून शिलाहारकालीन हे जे शिवमंदिर हे सतत दहा महिने पाण्यात असतं. जेव्हा पाणी कमी होतं तेव्हा ते लोकांना दर्शन देण्यासाठी हे आपोआप उघडं पडतं. परंतु पुरातत्व विभागाकडून या मंदिराकडे दुर्लक्ष झाल्यामुळे अशी परिस्थिती या मंदिराची झालेली आहे. त्यामुळे पुरातत्व विभाग ह्या खात्याने झोपेतून जागे होऊन या मंदिराचा जीर्णोद्धार करावा आणि जर जीर्णो जीर्णोद्धार झाला या मंदिराचा तर पर्यटकांची मोठी मो- प्रमाण गर्दी होईल आणि पर्यटकांच्या माध्यमातून आजूबाजूच्या लोकांनाही रोजगार उपलब्ध होईल आणि इगतपुरी तालुका हा पर्यटकांचा एक चेहरा म्हणून ओळखला जाणारा इगतपुरी तालुका आहे. त्यामुळे नक्कीच पुरातत्व विभागाने या बातमीच्या माध्यमातून दखल घ्यावी.